नमस्कार, माझं नाव पूजा काळुंखे. आज आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व स्त्रीला, सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा. ज्या घरात स्त्री नसते त्या घराला घरपण नसतं. स्त्रीशिवाय घराची शोभा ही अपूर्णच असते. म्हणजे स्त्री सर्व घराला जोडून ठेवण्याची एक तिच्याकडे अनोखी शक्तीच असते जणू. ती असं सर्व नात्यांमधून घराला जोडून ठेवलेलं तिने असतं. नऊ महिने आपल्या पोटामध्ये ती तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत वाट पाहते, ती तिची ती एक आईच असते. ह्या घरी जन्मली तरी ती दुसऱ्या घरी नांदायला जाते आणि दर रक्षाबंधनला न चुकता ती राखी बांधायला येते, ती बहीण असते. निस्वार्थपणे ती प्रेम करते, निस्वार्थपणे ती साथ देते, ती एक पत्नीच असते. म्हणजे अशा असंख्य अशा तिचे रूप आपल्याला बघायला मिळतात. आणि स्त्री आज ही आधुनिक जगामध्ये जगाच्या पाठीवर सगळ्या क्षेत्रामध्ये ती तिचं कार्य करत आहे. पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी जेव्हा सावित्रीबाई ह्या महिला शिक्षिका पहिल्या झाल्या होत्या तेव्हा त्या शिकवायला त्यांना खूप अडचणी आल्या. समाजाने त्यांना खूप त्रास दिला, खूप गलिच्छ असे अपशब्द त्यांना बोलण्यात आले, तरी त्या डगमगल्या नाही, कारण त्यांना ज्योतिबाची साथ होती. ज्योतिबा त्यांच्यासोबत होते. ज्योतिबांच्या साथ असल्यामुळे त्यांनी महिलांसाठी पहिली शाळा भरवली, महिला शिकल्या. म्हणूनच तर आज आपण बघतोय की बघा महिला पुरुषाच्या बरोबरीने खांद्याला खांदा देऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आहे. तसेच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रमाई याही त्यांच्या पाठीशी होत्या. आपले राजमाता जिजाऊ, जिजाऊंनी आपल्या शिवबांना घडवलं, म्हणूनच तर त्यांनी एवढं आपल्याला त्यांचे कार्य बघायला मिळतात. कारण एक स्त्री, एका स्त्रीशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही आहे मला असं वाटतं. कारण स्त्री ही प्रत्येक गोष्टीमध्ये आपला आपला भाग असतो स्त्रीचा. तो काही द काही दर्शनी दिसतो, काही दर्शनी नाही दिसत. बघा, पूर्वीच्या काळी जेव्हा राम आणि सीता वनवासात निघाले होते तर ते त्यांना वनवास सहन करावा लागला होता. तर त्यावेळेस रावणाने सीतेला अपहरण केलं होतं आणि त्याने रावणाने सीतेला त्याच्या घरी नेलं होतं. तर रामाच्याही मनात कुठेतरी कुशंका निर्माण झाली की की रावणाने अपहरण केलं वगैरे वगैरे. तर मग मग रामाने सीतेला अग्निपरीक्षा देण्यास भाग पडले होते.
तर सीतेने धरणी मातेस प्रार्थना केली आणि तिने धरणी मातेला धरणी मातेने तिला तिच्यामध्ये सामावून घेतलं. म्हणजे एक प्रकारे हा तिला अन्याय झाला ना हो सीतेवरती. तिलाही पूर पूर्वी म्हणजे पूर्वी पुरुषप्रधान संस्कृती ही होतीच, आजही काही खेडेगावांमध्ये पुरुषप्रधान संस्कृती बघण्यात येते बघा. सरपंचाच्या जागा असतात तर त्यामध्ये एखादी जागा ही महिलांसाठी राखीव असते, तर त्यापदी जर समजा एखादी महिला उमेदवार सरपंचपदी निवडून आली तर तिचा हा सर्व कारभार तिचा नवरा सांभाळत असतो. का तर ती एक बाई आहे, तुलाही नाही जमणार, तू फक्त चूल आणि मूल एवढंच कर. आणि नाही ना, तिलाही मन आहे, ती एक मनुष्य आहेच, तिलाही ह हवं असतं ना काहीतरी जगामध्ये तिचंही नाव मोठं व्हावं असं तिलाही वाटतं ना. आज प्रत्येक क्षेत्रात बघा मुली मुलांच्या पुढेच आहे. आपण आता समजा दहावी बारावीचा रिझल्ट जरी बघितला तर आघाडीवर कोण असतं? मुलीच असतात. आणि समजा रोजचा पेपर जरी बघितला आपण तर रोजची एखादी बातमी असतेच. समजा आता मा आपले आता पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला ह्या पण एक स्त्रीच आहे. आणि उपराष्ट्र राष्ट्रपती पदावर आता द्रौपदी मुर्मू ह्या आदिवासी भागातून आलेली एक स्त्री आहे. म्हणजे स्त्री ही कुठे कमी नाहीच आहे, पण लगेच दुसरं पेज पलटलं की लगेच निगेटिव्ह बातमी असते की स्त्री स्त्रीचा गुंडाबळीसाठी ह्या स्त्रीला छळ करण्यात आला तर तिच्यावर अत्याचार झाले वगैरे वगैरे, आणि लगेच भ्रूण हत्या किंवा मग एका अल्पवयीन मुलींवर सामूहिक ब बलात्कार वगैरे अशा भरपूर काही निगेटिव्ह थिंकिंग अशा भरपूर आपल्याला वाचण्यात येतात. त्यामुळे कुठेतरी अशी खंत वाटते की खरंच स्त्री आज पुरुष पुरुष आणि स्त्री समानता आहे का? पुरुष खरंच स्त्रीला कमी लेखतो का? ब असं अजूनही होतं. काही बघा खेडेगावांमध्ये समजा एखाद्या बाईला पहिला मुलगाचा पहिली मुलगी असेल आणि दुसऱ्यांदा तिला दिवस गेले, तिलाही कधीतरी मनात खंत वाटते की दुसरा मुलगा झाला तर बरं होईल, जर मुलगी झाली तर माझं घरचे माझा स्वीकार करतील का? म्हणजे असं कुठंतरी तिलाही अशी भीती असतेच ना हो, होतच ना असं. तर कधी कधी काही भागांमध्ये दुसरी मुलगी झाली तिची भ्रूण हत्या करण्यात येते. का तर ती मुलगी म्हणून तिला जन्माला येऊच द्यायचं नाही का? का ती तुमचं घर नाही चालू शकत का? मुलगाच हा वंशाचा दिवा असतो का? मुलगी ही पण ती होऊ शकत नाही का? पण काही काही जणांची सम मानसिकता नसती हो तशी. मला एवढंच सांगायचं आहे की स्त्री ही कणखर असते, तिच्यात खूप सामर्थ्य असते, पण तिला साथ द्यायला ज्योतिबासारखा तिचा नवरा हा तिच्या पाठीशी लागतो. म्हणून स्त्रियांनी स्त्रियांनी ना आपल्या मनाला वाटेल ते एक दिवस तर तू स्वतःसाठी जग. रोजच असतं नवऱ्याला काय हवं, मुलांना काय हवं, घरच्यांना काय हवं, हे तर ती रोजच करते हो. पण तिच्या तिच्या ह्या पूर्ण आयुष्यामध्ये ती सर्व काही दुसऱ्यासाठी जगत असते, पण तिने एक दिवस तरी स्वतःसाठी जगावं असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना सांगू इच्छिते की एक दिवस तुझा आहे, तुला स्वतःसाठी तुला काय हवं आहे तू ते स्वतःसाठी जग, बस. Thank you.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.